सो मित्रांनो, आता आम्ही चाललो आहोत दुर्या दुर्वा काढायला, दुर्या नाही दुर्वा काढायला. गणपती बाप्पा घरी आहेत, ते बसवले आहेत आणि त्यांची आता पूजा करायची वेळ झाली आहे. तर आता दुर्वा काढायला आम्ही आलो आहोत मळ्यामध्ये. सर्व मळा आहे बघा, आमचा नाही म्हणजे भरपूर खूप लोकांचा आहे. ह्याच्यावरती आपल्याला बांधावरती नाही तर सगळे लोक शिव्या घालतील. <laughs> तिथे आपल्याला आता बांधावरती इथं सगळं गवत त्यांनी हे करून टाकलं आहे. तर असं आपल्याला बघा, आपला पप्या जो आहे तो आता दुर्वा काढायला सुरू झाला आहे. तर असा दुर्वा काढायचा आहे आणि त्याच्यानंतर तो बाप्पाला व्हावा लागेल. चला आपण पण काढूया, नाहीतर खूप वेळ होईल. भात अजून आला नाही आहे, ज्याने कोणी लावलं त्याच्यावर पाणी पण नाही भेटलं बिचाऱ्यांना. इथे कोणीतरी असं औषध मारून ठेवलं आहे, त्याच्यामुळे दुर्वांचा शॉर्टेज आहे इथे. पण असं गावाला आल्यानंतर असा नेचर ॲक्च्युली गावाला बघायला भेटतो. बघा, पप्प्याने थोडीशी दुर्वा काढली आहे आणि मी थोडीशी दुर्वा काढली आहे. तर जाऊ घरी आणि बाप्पाची पूजा करू. ॲक्च्युली दुर्वा काढण्याची मजा थोडी वेगळीच असते. ह्या पूर्ण निसर्गामध्ये बघा किती मस्त वाटते. सो मित्रांनो, आता गणपतीची स्थापना झालेली आहे आणि तुम्ही बघू शकता छोटंसं डेकोरेशन आहे यावेळी. गणपती बाप्पा इथे बसले आहेत, त्यांची पूजा वगैरे झालेली आहे आणि आता जस्ट त्यांना नैवेद्य दाखवायचा आहे आणि नैवेद्य नंतर आपणच खायचं आहे. सो हे बघा, गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया. आता आपण गणपती बाप्पाची छोटीशी आरती करू, एक दुपारची आरती आणि नंतर संध्याकाळी एक आरती होईल. हा दिवस पहिला आहे ॲक्च्युली. आता आपल्या पप्प्याच्या घरचा गणपती तुम्हाला दाखवतो. तो बघा, हा आहे पप्प्याच्या घरचा गणपती आणि जस्ट आमच्या बाजूलाच घर आहे. तर आमचा भाऊबंद आहे ॲक्च्युली तो. तर त्याचं पण असं छोटंसंच डेकोरेशन आहे सेम. तर हा त्याच्या घरचा गणपती आहे. त्यांनी एक मस्त खोबऱ्याचा मोदक बनवला आहे, तुम्हाला दिसत असेल, छोटासा मस्त आहे पण तो. नंतर टेस्ट करू आपण त्याला स्पेशली. सो इथे आता गणपतीला नैवेद्य दाखवला आहे, मोदक, डाळ भात, भाजी आणि पापड. सो सो मित्रांनो, आता मी जात आहे आरतीला. ॲक्च्युली इव्हिनिंगची आरती आहे, त्याला आम्ही जातो आहे. पण आता ना ॲक्च्युली कॉल पण आहे माझा नऊ वाजता. प्रॉब्लेम असा झाला आहे की इंटरनेट चालत नाही आहे आणि असं बारीवर पकडून बसलो आहे यार. आता बॅटरी पण लो झाली आहे, नेटवर्क फुल आहे बी एस एन एलचं, पण व्हॉट्सअपवर एक मेसेज येत नाही. हे असं बारीवर पकडून राहावं लागतं. काय अवस्था आहे बघा ह्या गावाची, माझ्या गावाची, माझं गाव, काय बोलणार आता. <laughs> इंटरनेट नसल्यामुळे रडायला येतं खरंच. पण असं वाटतंय की यार मुंबईला असतं तर इंटरनेट सारखं असं मागे मेसेज येतात, पण इथे लिटरली असं पकडून राहावं लागतं आणि तेव्हा कुठे घरात इंटरनेट येतो. पण बी एस एन एलचा जे पण आहे छोटं मोठं जेवढा पण स्पीड भेटतो त्यांनी ॲटलिस्ट छोटं मोठं तरी काम होतं आहे. अजून चार पाच दिवस असे काढायचे आहेत, माहीत नाही गावामध्ये अजून किती वर्ष की मी माझे वडील जसे त्याचं एज गेलं तसं माझं पण एज होणार आहे की नाही, एज होणार आहे. आणि बेसिकली मला वाटतं असं इंटरनेट आम्हाला पण खूप लेट भेटणार आहे. आता तर टॉवर लागला आहे, पण तो कधी होईल काय होईल याचं काय माहीत नाही. आता आहे आरती, तर आरतीचा पहिला दिवस आहे आणि आमचे नाली आहे त्यांची टेस्टिंग बघा कशी चालली आहे.
हो, हे नाही तो धाग आहे.
आमची नाली ही कमी दोन वर्षानंतर ओपन होते, त्याच्यामुळे वर्षानंतर ओपन झाल्यामुळे आमचे जे नाली तबलबाज आहेत, जे काका आहेत, मधू काका, ते पूर्ण वर्षभरानंतर त्याची टेस्टिंग करतात. पण आरती करूया आता, तुम्हाला आरतीचा व्हिडिओ बघायला भेटेल. काय करा, टेस्टिंग करा. हे बघा, हे आहेत आमचे मधू काका. ह्यांचं वय बघून तुम्हाला असं वाटणार नाही की हे सत्तर वर्षाचे आहेत, हे असं वाटतं अजून पण चाळीस वर्षाचेच आहेत.
सोळा नाही बोललो. आता तसं नाही दिसणार ते वय सोळा.
अशी त्याची टेस्टिंग चालली आहे. आता ते हे काय गव्हाचं पीठ ना, कशाला लावतात ते गव्हाचं पीठ, जरा सांगा आमच्या लोकांना.
गव्हाचं पीठ लावायचं. हे गव्हाचं पीठ म्हणजे कसं आता हे कडक आहे ना, ते आता नरम होणार, आवाज चेंज होणार.
हां हां, तर आता आपण जो आवाज चेंज होणार आहे तो पण तुम्ही बघा.
पीठ लावलं.
आता बघा आवाज वेगळा आहे. पीठ आणलंय खिशातून. <laughs>
आमच्या तबलची तयारीत असतात सगळीकडे.
लोक चुन्याची पुडी घेऊन फिरतात, आमची तबलची पीठ घेऊन फिरतात. <laughs>
हो, बॅटरी बंद कर.
मग बॅटरी बंद करून टाक, ती संपून जाईल.
बघा आवाज बघा, आता कसं घुमेल बघा.
पावसाने काय कर, मध्ये लागलो नाही ना पाऊस आता इकडे उठतो.
पावसान वेगळाच केला ना बाबा आजच्या दिवस.
हा, आवाज फुलतोय आता. आता थोडी प्रॅक्टिस चालू आहे.
या.
गणपती बाप्पा सुख करता.
मोरया. दुःखहर्ता वरदा विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी शोभे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन श्रावण मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय देव. गौरी कुमरा चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, लोचन पुढे चरणी घागरिया. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन श्रावण मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर पडवळ वंदना, सरळ वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वाटाणे सदना, संकष्टी पावावे निर्वाणे रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन श्रावण मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. आरती हो दीनानाथ नाथा, आरती हो दीनानाथ नाथा, आरती हो दीनानाथ नाथा, वाळू दीनानाथ नाथा, ओ वाळू दीनानाथ नाथा.
देवाचे बाऊल पडले घरात, देवाचे बाऊल झाले घराचे मंगळ देऊळ, झाले घराचे मंगळ देऊळ. आरती हो दीनानाथ नाथा, आरती हो दीनानाथ नाथा, आरती हो दीनानाथ नाथा. देवा तुझ्यावरी बेल फुलवाईन, देवा तुझ्यावर बेल फुलवाईन, नामाची तुझिया आरती मी गाईन, नामाची तुझिया आरती मी गाईन. आरती हो दीनानाथ नाथा, आरती हो दीनानाथ नाथा, आरती हो दीनानाथ नाथा. ओवाळू दीनानाथ नाथा, ओवाळू दीनानाथ नाथा, आरती हो दीनानाथ नाथा, आरती हो दीनानाथ नाथा, आरती हो दीनानाथ नाथा. आरती ज्ञानराजा महाकैवल्य तेजा, सेवती साधू संत, सेवती साधू संत, मनुवेदला माझा. आरती ज्ञानराजा, आरती ज्ञानराजा, महाकैवल्य तेजा, सेवती साधू संत, सेवती साधू संत, मनुवेदला माझा. आरती ज्ञानराजा, लोभले ज्ञानसखी, देहाची कोटी, अवतार पांडुरंग, अवतार पांडुरंग, आवडे ज्ञानी. आरती ज्ञानराजा, आरती ज्ञानराजा, महाकैवल्य तेजा, सेवती साधू संत, सेवती साधू संत, आरती राजा मनकाचे ताट करी उभ्या गोपिका नारी, नारद तुमर हो, नारद तुमर हो, नाम गायन करी. आरती ज्ञान राजा, आरती ज्ञान राजा, महाकैवल्य तेजा. सेवती साधू संत, सेवती साधू संत, मनुवेदना माझा. आरती ज्ञान राजा. प्रगट बोले ईश्वर माझी केले, राम जनार्दनी, राम जनार्दनी, आई मस्तक ठेविले. आरती ज्ञान राजा, आरती ज्ञान राजा, कैवल्य तेजा. सेवती साधू संत, सेवती साधू संत, मनुवेदना माझा. आरती ज्ञान राजा. गणराया आरती तुझला, गणराया आरती तुझला, गणराया आरती तुझला, आरती तुझला, आरती तुझला, गणराया आरती तुझला, गणराया आरती तुझला, गणराया आरती तुझला. उंदरावर बैसोनी जुडा जुडा येसी, उंदरावर बैसोनी जुडा जुडा येसी, उंदरावर बैसोनी जुडा जुडा येसी, उंदरावर बैसोनी जुडा जुडा येसी. हाती मोदक लाडू घेऊन या काशी, हाती मोदक लाडू घेऊन या काशी, भक्ताच्या संकटी धावून या पावसी, भक्ताच्या संकटी धावून या पावसी. दास विनविती तुझ्या चरणासी, दास विनविती तुझ्या गणराया आरती तुझला, गणराया आरती तुझला, गणराया आरती तुझला. आरती तुझला, गणराया आरती तुझला, गणराया आरती तुझला, गणराया आरती तुझला. परमासी होई तू भोळा, पदमासी होई तू भोळा, पुष्पांचा घालूया माळा, हार पुष्पांचा घालूया माळा, कपाळी लावूनी कस्तुरी टिळा, कपाळी लावूनी कस्तुरी टिळा. सुंदर सावळा, सुंदर सावळा, गणराया आरती तुझला, गणराया आरती तुझला. तुझला आरती तुझला, आरती तुझला, गणराया आरती तुझला, गणराया आरती. दिवशी चंद्राच्या प्रगट दिवशी चंद्राच्या पीला देवे मोठा केला, देवे मोठा केला. इंद्रयोनी चरणी लागला, इंद्रयोनी चरणी लागला. श्रीराम राम दिसला, श्रीराम राम दिसला. आरती तुझला, गणराया आरती तुझला, गणराया आरती तुझला. तुझला आरती तुझला, गणराया आरती तुझला, गणराया आरती तुझला, गणराया आरती तुझला. पार्वतीच्या सुता तू रे गणनाथा, पार्वतीच्या सुता तू रे गणनाथा. नेत्र शिजले तुझी वाट पाहता, नेत्र शिजले तुझी वाट पाहता. किती अट्टहासे आम्ही हरला, किती अट्टहासे हरे गणांगणवतीन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे प्रेमे आनंद पूजन भावे वाईन मनेन मा त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बंधु सखा त्वमेव त्वमेव विद्या द्रोणं त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणाति समर्पयामि. अच्युतं केशवं राम राम कृष्ण दामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिका हरे राम हरे राम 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 हरे हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे राम हरे राम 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 हरे हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे मोरया रे बाप्पा मोरया रे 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 मोरया रे बाप्पा मोरया. गणपती बाप्पा सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देव माझा पडावा.
मोरया.
उपेशू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे हे श्री आता. जय जय रघुवीर समर्थ. मोरया मोरया मी बाळदानी, तुझीच सेवा करू काय जाणे. अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा तू काल कोटी. लंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञान राजा सुपात्र. तया आठविता महापुण्य राशी, नमस्कार माझा तया मोरयाशी. गणपती बाप्पा मंजाय माझे त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे. मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तेथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही.
गणपती बाप्पा
मोरया.
जय.
सो ठीक आहे, आजचा व्हिडिओ आपण इथेच थांबूया. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा आणि या या व्हिडिओला जितकं होईल तितकं शेअर करा आणि लाईक करायला विसरू नका प्लीज. ते बटन आहे ना सबस्क्राईबचं, ते जरा प्लीज हिट करा, जेणेकरून मला थोडं वाटेल की हां मी व्हिडिओ बनवतो ते लोकं बघतायत तरी. चला, बाय बाय.